हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पहा, सकाळ सकाळ मी आलेलं आहे आता आंघोळ करून आणि मम्मी माझी केस विंचरत आहे. तर माझ्या मम्मीने माझी केस विंचरले आहेत. आता वेणी मस्त घातलेली आहे. त्यानंतर दूध आलेलं आहे पहा आत्ताच. आणि त्यानंतर फंटास्टिक असा मस्त कडक असा चहा केलेला आहे. आणि मम्मी स्वयंपाक करत होती तर म्हणलं मी चहा करते. आणि मस्तपैकी असं चहा उकळायला ठेवलेला आहे. आणि मस्तपैकी बाहेर देखील ढगाळ वातावरण असल्यामुळे असा कडक कडक चहा पिऊ वाटत होता. आणि मग मी केला आणि मग दादाला दिला, मम्मीला दिला आणि मी देखील पेला. आणि मम्मी पप्पांच्या डब्यासाठी तयारी करत होती. झाला स्वयंपाक आणि त्यानंतर मम्मी भांडी वगैरे घासली. आणि त्यानंतर आता दादाची बल्किंग बॉडीसाठी तो करत होता सोयाबीन भात. आणि ते चाललं होतं सोयाबीन भात करायचा. तोपर्यंत आज होता रविवार आणि रविवार असल्यामुळे मी रविवारची स्वामींची नित्यसेवा करत होते. आणि तुम्हाला तर माहीतच असेल, स्वामींची नित्यसेवेचं पुस्तक असतं, त्यातलं रविवार वाराचं मी नित्यसेवा करत होते. आणि त्यानंतर लगेच मम्मीने कपडे धुवून झालेली सांगितले मला. आणि त्यानंतर मी लगेच कपडे वाळत टाकायला घेतली. दादा जरा दमला होता खूप लॅपटॉपवर काम करून, त्यानंतर तो झोपला. आणि त्यानंतर मी कपडे वाळत टाकली पहा. आणि मस्तपैकी वातावरण, हवा वगैरे सुटलेली होती बाहेर. आणि जमीन पहा ओलीच आहे, कारण रात्री देखील खूप पाऊस पडला आणि सकाळी देखील थोडी भुरभुर पडली होती. त्यामुळे बघा झाडं देखील खूप टवटवीतच आहेत अजून. दुकानात त्या आजी आल्या होत्या, मम्मी त्यांना त्यांच्याबरोबर बोलत होती. आणि पावसाळ्याच्या दिवसात ना लवकर कपडे वाळत नाहीत, त्यामुळे एका साईडला तिकडेच बांबूवरती कपडे वाळत टाकले होते. आणि भात त्यानंतर संध्याकाळीच मम्मीचं पिको फॉलचं चाललेलं होतं अजून, कारण साड्या खूप आलेल्या आहेत, त्यामुळे मी पिको फॉलच करत आहे. मस्तपैकी संध्याकाळचं बघा वातावरण आहे बाहेर. आणि मम्मी पिको फॉलच्याच करत होती साड्या. आणि बघा मम्मी पिको फॉल म्हणजे आधी मम्मी सगळ्या साड्यांना पिको करून घेतली, त्यानंतर फॉल लावून अशा वरती टाकलेल्या आहेत मम्मी साड्या. पहा आता एवढ्या साड्या झालेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ मम्मीचा रात्रीचा आहे, तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. मम्मीने रात्री तूप केलं होतं. असे मम्मी आठवडाभर साई साठवून त्याचं तूप करत असते. तर तुम्हाला कसं वाटलं आहे तूप ते नक्की सांगा. आणि याची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देते, सर्वांनी एकदा जाऊन नक्की पहा. मम्मीने कसं घरगुती साजूक तूप केलेलं आहे, एकदम सोप्या पद्धतीचे असं तूप केलेलं आहे आणि मस्त साजूक रवाळ असं तूप तयार होतं आपलं. तर पहा तुम्हाला तूप देखील दाखवते.
पहा किती मस्त तूप झालेलं आहे आणि एकदम आपण विकत जसं तूप आणतो त्याहून भारी तूप झालेलं आहे. आणि हे तूप म्हशीचं आहे, म्हशीच्या दुधाचं तूप असतं हे. आणि त्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक आज मीच करत होते आणि मी स्वयंपाक करायचं म्हणलं की पसारा तर होणारच. आणि काही नाही, नंतर मी क्लीन करते सर्व, तुम्हाला तर माहितीच असेल. मला जास्त मी लगेच क्लीन करते आणि मला पसारा पण मीच करते, क्लीन पण मीच करत असते. त्यानंतर आता मी केलं स्वयंपाक वगैरे करत होते तर पप्पा यांनी तिकडे दिवा लावला. पप्पा आले ते आत्ताच कामावनी, पण दिवा वगैरे लावला. दादा बसला होता काम करत त्याचं. आणि त्यानंतर मम्मीचं तिकडचं साड्यांचं हे करून झाल्यानंतर मम्मीने मस्तपैकी केलता वरणफळा. तर वरणफळाची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला वरणफळा कसं केला ते देखील. तर पहा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला आपण आजचा ब्लॉग इथं संपूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत भेटू चला आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गुड नाईट सर्वांना.